नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या अप्रेंटिसशिप या पदासाठी 3000 जागांची ॲड इथं निघालेली आहे. तर या ॲडबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या Human Capital Management Recruitment and Promotion Division Central Office यांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर Engagement of Apprentice under Apprentice Act 1961 for financial year 24-25. तर टेंटेटिव्ह वॅकन्सीज आहेत 3000. Opening date for online registration आहे 21/2/2024 आणि closing date for online registration आहे 6 मार्च 2024. तर याची डेट इथे वाढवून ही 27 मार्च करण्यात आलेली आहे. डेट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशनची 10 मार्च होती, तर ही डेट कॅन्सल करून 31 मार्च 2024 ही एक्झामची डेट इथे फिक्स करण्यात आलेली आहे. तर एक्सटेन्शन या एक्झामच्या डेटमध्ये इथे देण्यात आलेलं आहे. सो नंबर ऑफ वॅकन्सीज ह्या 3000 आहेत आणि यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तर तो आपण इथे बघणार आहोत. तर एज क्रायटेरिया यात जो आहे, तर विद्यार्थी हा 1/4/1996 ते 31/3/2004 या वर्षामध्ये त्याचा जन्म झालेला असणं गरजेचं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे graduate degree in any discipline, कुठल्याही डिसिप्लिनमधनं ग्रॅज्युएशन त्यांचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. Physical engagement of apprentice will be subject to his her being declared medically fit, declare त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट लागणार आहे. सिलेक्शन प्रोसेस असेल, रजिस्ट्रेशन प्रोसेस असेल, ती तुम्हाला nats.education.gov.in या पोर्टलला जाऊन अप्लाय करायचं आहे. तुमचं अकाउंट या पोर्टलला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सेंट्रल बँक ऑफ इंडिया search केल्यानंतर त्यांच्या अप्रेंटिसशिपची ॲड दिसेल. जर तुमचं त्यात अकाउंट नसेल तर अगोदर तुम्हाला नॅटवर अकाउंट क्रिएट करावं लागेल आणि त्यानंतर बाकीचे प्रोसेस तुम्हाला अप्लाय करावी लागणार आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये online written test, objective test तुमची घेतली जाणार आहे.
So online written examination will be consist of 5 parts. त्यात quantitative, general English, reasoning, computer knowledge, basic retail liability product, basic retail asset product, basic investment product याबद्दल माहिती असेल. Selection will be based on the merit as per the vacancies. Merit list is to be drawn depending upon the vacancies, and in case more than one candidate score same marks, the merit list such candidate will be ranked in the merit list according to the age. So मेरिटनेच selection process इथं केली जाणार आहे. रिझर्वेशन हे गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनप्रमाणे असणार आहे, SC ST OBC प्रमाणे. Contract of apprenticeship, candidate found suitable for engagement on the basis of the merit list shall be offered engagement digitally by the bank through the apprenticeship portal. Candidates receiving the offer of apprenticeship online from the bank need to accept it on the portal within the stipulated time and date. Apprenticeship training shall be deemed to have commenced from the training start date mentioned on the contract of apprenticeship. Period of engagement. Period of engagement shall be 12 months. एका वर्षाची अप्रेंटिसशिप ही तुमची असणार आहे. टर्मिनेशन ऑफ अप्रेंटिसशिपचे क्रायटेरिया इथे दिलेलं आहे. स्टायपेंड ही असणार आहे. रुरल सेमी अर्बनसाठी 15,000, अर्बन ब्रांचसाठी सुद्धा 15,000 आणि मेट्रो ब्रांचसाठी सुद्धा 15,000. 15,000 ही तुम्हाला स्टायपेंड इथे देण्यात येणार आहे. असेसमेंट अँड सर्टिफिकेशन तुमचं होईल. After completion of apprenticeship training, apprentice will need to go through the assessment test covering both theoretical part as well as on-job training component. Theory assessment will be conducted by BFSI, Sector Skill Council of India, and the practical assessment will be conducted by the bank. Subsequently, on the basis of mark scored by the apprentice, an apprenticeship certificate will be awarded by the Board of Apprentice Training. So अशा पद्धतीने डिटेल इन्फॉर्मेशन या PDFमध्ये देण्यात आलेली आहे. PDF तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरनं डाउनलोड करू शकतात. सो यासाठी फीजसुद्धा आकारलेली आहे. ओपन कॅटेगरीसाठी 800 रुपये फीज ही तुम्हाला पेड करायची आहे. कॅटेगरीसाठी फीज इथे असणार आहे बघा, PWD candidate 400 plus GST paid करायचं आहे. कास्ट कॅटेगरीसाठी 600 प्लस GST करायचं आहे आणि ऑल अदर कॅन्डिडेटसाठी 800 प्लस GSTची फीज तुम्हाला पेड इथे करायची आहे.
सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकता. Thank you, धन्यवाद, जय हिंद.